नमस्कार मैत्रिणींनो, मी संजना, संजनाच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे राशनच्या तांदळाचा ढोकळा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात प्रथम हे दोन वाटी तांदूळ घेतलेत मी आणि हे बघा भिजत ठेवलेत आणि एक वाटी चणा डाळ हे मी सकाळपासून दिवसभर भिजत ठेवली आहे. आता याचं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरला वाटून घेऊया. सुरुवातीला तांदूळ वाटून घेऊया, त्यानंतर चणा डाळ वाटून घेऊया. एक वाटी चणा डाळ आणि दोन वाटी तांदूळ. आणि तांदूळ स्वच्छ चार पाच वेळा धुवून घ्या, कारण की हे राशनचे तांदूळ आहेत. स्वच्छ चार पाच वेळा धुतल्याने काय होतं, त्याची घाण सगळी निघून जाते. आता याला आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये घेऊन वाटून घेऊया. एकाच वाटीने सर्व माप घ्या तुम्ही, नाहीतर माप चुकेल तुमचं. एकाच वाटीने माप घेतल्याने बरं पडतं, कारण की आपल्याला अंदाज समजतो. आता हे सर्व तांदूळ मी मिक्सरला ग्राइंड करून घेत असो. आपण यात आता थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला वाटून घेऊ. जाडसरच वाटायचे, जाडसर म्हणजे घट्ट ठेवायचे हे, बाकी बारीक एकदम वाटून घ्यायचे आपल्याला. थोडंच पाणी टाका, जास्त पाणी नका टाकू. हे बघा मी एवढं बारीक वाटून घेतलं आहे. आता याला एका भांड्यात आपण काढून घेऊया. या दोन वाटीला त्याच वाटीच्या प्रमाणात मला दीड वाटी पाणी लागलं आहे. आता याच भांड्यात आपण चणा डाळ पण वाटून घेऊया. हे सर्व चणा डाळ मी टाकून घेते आणि मिक्सरला वाटून घेते. जम हे बघा, ही चणा डाळ मी घट्ट अशी दळून घेतली आहे मिक्सरमधून, एकदम बारीक दळून घेतले. आता हे सर्व मिश्रण यात टाकूया आपण. आता यात आपण ना चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मी एक चमचा मीठ टाकते याच्यात, तुमच्या तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही टाका. आणि सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. हे हे बघा, सर्व मिश्रण एकत्र केलं मी. हे राशनच्या तांदळाचं आहे, काही झंझट करायला नाही आहे. सकाळी मी दिवसभर हे तांदूळ भिजत ठेवले आणि आता रात्री मिक्सरला ग्राइंड करणार आहे. मला दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी पाहिजे म्हणून. आणि यातच आपण अर्धा चमचा, थोडासा अर्धा चमचा चिमूटभर सोडा टाकून घेऊया. हा चमचा मोठा आहे, तुम्ही चमचा जरा छोटाच घ्या. आणि सर्व मिश्रण एकत्र करून रात्रभर आपण असंच ठेवून देऊया आणि दुसऱ्या दिवशी याचा ढोकळा बनवूया आपण. आता हे पहा, दुसऱ्या दिवशी आपलं मिश्रण किती छान फुलून आलं आहे. आता यात आपल्याला काही टाकायची गरज नाही आहे. मीठ आणि सोडा आपण काल रात्रीच टाकला आहे यात. आता यात मी चार मिरच्या आणि अद्रक घेतलं आहे, साधारण एक चमचा आहे, याची पेस्ट घालून घेते. मी सर्व हातानेच करते, तुम्हाला वाटेल की हाताने करते, मला हातानेच करायची सवय आहे, त्यामुळे मी हातानेच करते. ह्याच्यात आपण मिरच्या आणि अद्रक पेस्ट टाकली, चांगलं मिक्स करून घेऊया. याला फक्त एवढाच त्रास आहे की दिवसभर तांदूळ भिजत ठेवावं लागतं आणि रात्री वाटून ठेवावं लागतं, पूर्वतयारी करून ठेवावं लागते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण लगेच सकाळी तयार करू शकतो. आता यात आपण थोडीशी हळद टाकूया, थोडीच टाका, जास्त टाकू नका, फक्त थोडा कलर येण्यासाठी येलो थोडी हळद टाकते. आणि मी याच्यात एक चमचा साखर टाकते. साखर टाकायची तर टाका, तुम्हाला नाही टाकली तरी चालेल. आणि हे सगळं मिश्रण आपण आता पुन्हा एकत्र करून घेऊया. मी जसं करते त्याचप्रमाणे करा, नाही तर काय होतं, हल हळद आहे ना येलो येलो अशी वर सगळी जाडसर दिसते. असं केल्याने काय होतं, ते पूर्ण एकत्र होते. हे पहा, काही करायची गरज नसते, फक्त रात्रभर भिजत ठेवायचं, जसं आपण इडली बनवतो त्याचप्रमाणे. सर्व मिश्रण एकत्र करा. आणि यात आपण एक चमचा ऑइल घालून घेऊया आणि हे पण सगळं एकत्र करून घेऊया.
आता मी कढई ठेवली आहे, कढईवर मध्ये स्टँड ठेवलं आहे. साधारण दोन ग्लास पाणी मी या कढईमध्ये टाकलं आहे आणि यावर आता मी एक ताट ठेवते. या ताटाला मी आधीच ऑइल लावून ठेवलेलं आहे आणि यात आपण आता बॅटर टाकून घेऊया. जेवढं यात मावेल तेवढंच बॅटर टाकून घेऊया आपण. हे बघा, मी सर्व बॅटर टाकून घेतलं आहे यात. आता यावर मी एक जाडसर भांडं ठेवते, तवा ठेवते मी. तुमच्याकडे जर स्टीम करण्यासाठी अजून काही दुसरं साहित्य अवेलेबल असेल तर तुम्ही त्यात ठेवा, मी यात ठेवते. आता हे वीस मिनटासाठी आपण ठेवून देऊया आणि वीस मिनटानंतर आपला ढोकळा झाला की नाही आहे ते आपण बघूया. हे मी वीस मिनटासाठी मीडियम फ्लेमवरच ठेवा तुम्ही. स्टार्टिंगला कढईमध्ये जे आपण पाणी टाकतो ते तापवून निघण्यासाठी हाय फ्लेमवर ठेवा पाच मिनटं. त्यानंतर जेव्हा आपलं मिश्रण टाकून होईल ताटामध्ये तेव्हा फक्त वीस मिनटासाठी मीडियम फ्लेमवरच ठेवा. चला तर आपण पाहूया आपला तांदळाचा ढोकळा झाला आहे की नाही. सुरुवातीला मी गॅस मिडियम ठेवला होता, पण नंतर पाच मिनटं मी फास्टच ठेवला. बघते मी झाला आहे की नाही. गॅस बंद केला आहे मी, कारण की मला असं वाटतं की झाला आहे आपला ढोकळा, परफेक्ट झाला आहे. हे पहा, बघू शकताय तुम्ही, ढोकळा आपला तयार आहे. आता हा ढोकळा थोडा वेळ असंच थंड होऊन देऊया, साईडला काढून घेऊया. थंड झाल्यानंतरच याला आपण कट करून घेऊया. हे बघा, पाणी पूर्णपणे आपलं पाणी पण झिरपलं आहे. चला आपण आता ढोकळा कट करून बघूया. पाच ते दहा मिनटं थंड करण्यासाठी ठेवलं होतं मी. आता तुम्हाला कट करून दाखवते मी. तुम्ही रव्याचा बेसनचा ढोकळा खाल्ला असेल, एकदा या पद्धतीने हा ढोकळा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. कट करून घेते मी हे. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये कट करून घ्या तुम्ही. छान झालं आहे, कोणी म्हणणार पण नाही की हे राशनच्या तांदळाचा ढोकळा आहे म्हणून.
हा पहा ढोकळा मी काढून दाखवते तुम्हाला. पहा किती स्पंजी आणि मस्त झाला आहे हा ढोकळा. नक्की एकदा ट्राय करा तुम्ही. मी आता याला फोडणी देते. याला फोडणी देण्यासाठी मी एक चमचा ऑइल टाकते आणि यातच आता तेल चांगलं तापल्यानंतर यात मोहरी आणि कढीपत्ता टाकणार आहे मी. तेल चांगलं तापलं आहे आपलं. थोडा अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली की यात आपण कढीपत्ता टाकून घेऊ. आता गॅस बंद केला तरी चालेल, कारण की तेल आपलं चांगलंच तापलेलं आहे. हे मोहरी आणि कढीपत्त्याचं मिश्रण हे सर्वत्र पसरून घालून घ्या. सर्वत्र पसरवल्याने काय होतं, ते सर्वत्र हे लागतं. एकाच ठिकाणी तुम्ही घातलं तर ते एकाच ठिकाणी लागलं जाईल. सर्वत्र घालून झाल्यानंतर यावर आपण गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घालून घेऊ. चला तर मग खाण्यासाठी तयार आहे आपला ताज्याच्या तांदळाचा ढोकळा. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी आवडली, कशी वाटते माझी रेसिपी ते नक्की सांगा कमेंट्स करून. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.